Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, जीवनात खूप अडीअडचणी असतील, दुखी असाल तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण हा संदेश ऐकल्यानंतर प्रत्येकजण तुमची इज्जत करेल. तुम्हाला आयुष्यात कुठल्याही प्रकारचे दुःख राहणार नाही. कोणी तुमचं कितीही मन दुखवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही नेहमी आनंदी राहाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल आणि तुम्हाला या जीवनावरती प्रेम होईल. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण याच्या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी अशक्य ही शक्य करून जातील. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमच्यासाठी बंद झालेले दरवाजे उघडले जातील. म्हणून कमेंट करायला विसरू नका आणि असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी, मोटिवेशनल संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. कोणी आपला वारंवार अपमान करत असेल तर ती त्याची संस्कृती असू शकते, पण अपमानाच्या बदल्यात मी आदर देऊ शकत नाही का? प्रत्येकाचा आदर करणे ही आपली संस्कृती बनवा, कारण कोणी आजारी असेल तर मीही आजारी पडावे याला काय अर्थ आहे? आपलं चरित्र आणि वागणं असं असायला हवं की तुम्हाला खूप टाळ्या मिळतील. प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहा. काही लोक नेहमी वाट पाहतात की एक दिवस सर्व काही ठीक होईल. अशा लोकांनी हे समजून घेतले पाहिजे की समस्या हा जीवनाचा एक भाग आहे आणि जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत समस्या राहतीलच. त्यामुळे समस्या संपण्याची वाट पाहण्यापेक्षा त्यासोबत राहून आनंदी राहायला शिकले पाहिजे. त्यांनी हे समजून घेतले पाहिजे की आनंद कोणत्याही घरात राहत नाही, तो आपल्या अवतीभोवती असतो. तुम्हाला फक्त त्याला तुमच्या आयुष्यात स्थान देण्याची गरज आहे. प्रत्येक परिस्थितीत आनंदी कसे राहता येईल? तर परिस्थिती कशीही असो, नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वासाचा अर्थ आनंद देखील असतो. आशावृत्ती, सकारात्मक विचार आणि समाधानकारक नातेसंबंध जीवनात नेहमी आनंद आणतात. म्हणून त्यांना जीवनाचा अविभाज्य भाग बनवा.
तुमच्या सभोवतालच्या अशा लोकांना जागा द्या ज्यांच्याकडे तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करू शकता, जे तुम्हाला समजून घेतात आणि तुम्हाला तुमच्या सामर्थ्य आणि कमकुवतेसह स्वीकारतात. अशा लोकांसह घालवलेला प्रत्येक क्षण तुम्हाला बक्षीस देईल. नेहमी ध्येय समोर ठेवून वाटचाल करा. अभ्यास दर्शवतो की जे लोक उद्दिष्ट नसलेले जीवन जगतात ते ध्येय असलेल्या लोकांपेक्षा जास्त काळजीत असतात. म्हणून जीवनाचा उद्देश निश्चित करा, आत्ताच करा. जीवनात एखादे ध्येय असतानाही माणूस ते साध्य करण्याच्या प्रयत्नात व्यस्त असतो. त्यामुळे दिनचर्या व्यवस्थित राहते. नकारात्मक गोष्टींचा विचार करायला वेळच उरत नाही. नेहमी उपायांचा विचार करा. जेव्हा तुम्ही उपायांचा विचार करता तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या अपयशाचा पराभव करता. उपायही तुम्हाला नवीन मार्ग देतात आणि तुमचा आत्मविश्वासही वाढतो. आनंदी राहण्यासाठी तुमच्यासोबत घडणाऱ्या सकारात्मक गोष्टी तुमच्या डायरीत नोंद करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाईट वाटेल किंवा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा डायरीचे पाने उलगडा. डायरी वाचल्यानंतर तुमचा विश्वास बसेल की आयुष्यात फक्त वाईटच नाही तर चांगले दिवसही आहेत. संशोधनात असे दिसून आले आहे की फुरसतीच्या वेळी जगणे व्यस्त लोक अव्यस्त लोकांपेक्षा कमी दुखी आणि उदास असतात. त्यामुळे स्वतःला नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त ठेवा. घर किंवा ऑफिसमध्ये काम नसेल तर तुमचे छंद पूर्ण करा. एक चांगला चित्रपट पहा. तुमचे आवडते संगीत ऐका. काही लोक दिवसभरातील चांगल्या गोष्टी विसरतात आणि छोट्या छोट्या समस्यांना तोंड देत राहतात. तुमचा स्वभाव असा असेल तर लगेच बदला. दररोज झोपण्यापूर्वी दिवसभर मिळालेली स्तुती, आशीर्वाद आणि कृतज्ञता मोजा. तुम्हाला स्वतःला समजेल की तुम्हाला समस्यांपेक्षा जास्त आशीर्वाद आहेत. आपण किती भाग्यवान आहात हे स्वतःला समजेल. म्हणून कमेंटमध्ये मी भाग्यवान आहे असे टाईप करा. तुमचे भाग्य अजून उजळून निघेल. स्वतःची इतरांशी कधीही तुलना करू नका. त्या तुलनेत स्वतःकडून अपेक्षा वाढतात आणि त्या पूर्ण होत नाही तेव्हा मन उदास होतो. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. स्वतःसाठी काम करा. स्वतःची काळजी घ्या. स्वतःला जे आवडेल ते करा. इतरांचा विचार करू नका. रोज सकाळी उठल्यावर 2 मिनिटे डोळे बंद करा आणि म्हणा, माझे स्वतःवर आणि जगावर प्रेम आहे.
नकारात्मक विचार दूर होतील. तुम्हाला दिवसभर सकारात्मक ऊर्जा मिळत राहील आणि तुम्ही आनंदी राहाल. दिवस सर्व चांगले जातील. म्हणून नकारात्मक विचार स्वतःपासून जेवढे लांब ठेवता येतील तेवढे लांब ठेवा. काळजी घ्या. जेव्हा तुम्ही कोणावरही टीका करता तेव्हा तुम्ही त्यांना दोष देत नाही, तर तुम्ही स्वतःला दोष देत आहात. कारण तुम्ही ज्याला दोष देता ती व्यक्ती दुसऱ्यांच्या नजरेत चांगली आणि श्रेष्ठ असू शकते. सगळा खेळ हा स्वतःच्या विचारांचा आणि दृष्टीचा आहे. सृष्टी आणि व्यक्ती तुमच्या विचारानुसार प्रकट होईल. विचार बदला, विश्व बदलेल. भोला म्हणजे सगळे विसरून निरागसपणे वागणारा आणि काहीही विसरण्यासाठी मनाचे साधे, नम्र आणि शुद्ध असणे खूप महत्त्वाचे आहे. आपण कितीही चुका केल्या तरीही भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रेम करतात आणि आपल्या सर्व चुका विसरून आपल्याला क्षमा करतात. आपल्यालाही असे व्हायचे आहे. प्रत्येकाच्या चुका विसरून सर्वांसोबत आपुलकीने वागा आणि इतरांचा द्वेष करणे प्रथम बंद करा. त्यानंतर तुम्हाला स्वतःमध्ये बदल दिसेल. तुम्ही स्वतः आनंदी असाल तेवढे बस आहे. इतरांशी तुम्हाला काय घेणे देणे आहे? नेहमी लक्षात ठेवा की स्वतःच्या चुकाचे पालक आणि दुसऱ्यांच्या चुकांवर न्यायाधीश बनण्याचे संस्कार तुमच्यात असतील तर आयुष्यातील प्रत्येक निर्णय चुकीचा ठरेल. त्यामुळे नात्यातही अंतर दिसू लागेल. म्हणून स्वतःकडे पहा आणि आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. लोकांना सुधारणे हे देवाचे काम आहे. जर कोणी तुमच्यासोबत वाईट वागत असेल किंवा तुमच्यासोबत वाईट घडले असेल तर ते विसरून जा. देव ते पाहायला सक्षम आहे. तो सर्वांचा बदला नक्कीच घेतो. म्हणून तुम्ही स्वतःला शांत ठेवा. प्रत्येक जण तुमच्यासोबत खुश असावा याला महत्त्व नाही, तर तुम्ही स्वतःसोबत किती आनंदी आहात याला प्राधान्य आहे आणि यालाच प्राधान्य द्या. पाडा होण्यासाठी आधी लहान होणे खूप आवश्यक आहे. म्हणजेच मान नसलेली व्यक्तीचं हान होऊ शकते. नात्यापेक्षा गर्व मोठा करू नका. कमी विचार करा आणि कमी बोला. दुखी सेवा आपली ऊर्जा नेहमी कमी बोला, हळू बोला आणि गोड बोला. सर्व काही नीट होईल. सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. तुम्ही फक्त स्वतःला आनंदी ठेवा आणि फक्त तुमच्यावर लक्ष केंद्रित करा. मग सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे नक्कीच होणार. एक ना एक दिवस तुमच्या मनाप्रमाणे नक्की होणार आणि तुम्ही आनंदी आहात, आनंदी होणार या गोष्टीचा विचार करू नका. आता तुम्ही खूप आनंदी आहात या गोष्टीचा विचार करा.
कारण जे आता तुमच्याकडे आनंद आहे त्याला ओळखा, त्याला विसरू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, तुम्ही आनंदी राहो, हीच प्रभूंचरणी प्रार्थना. धन्यवाद.